आपण पाहतात mandeshi news, मान तालुक्याचा बुलंद आवाज.
डॉक्टर अनिल राजे निंबाळकर यांच्याकडून डॉक्टर डे निमित्त रुग्णांना हार्दिक शुभेच्छा. लोणंद शहरातील जय अनंत मुलांच्या हॉस्पिटलचे सुप्रसिद्ध बालरोग तज्ज्ञ डॉक्टर अनिल राजे निंबाळकर यांच्या वतीने डॉक्टर डे निमित्त रुग्णांना हार्दिक शुभेच्छा. हॉस्पिटलमधील सुविधा: नवजात बालक अतिदक्षता विभाग, मुलांचा अतिदक्षता विभाग, मुलांचा ऑपरेशन विभाग, सर्व प्रकारच्या लसीकरण, चोवीस तास जनरेटर बॅकअप, कपडे धुण्यासाठी स्वतंत्र जागा, आरामदायी प्रायव्हेट विभाग अशा अनेक सुविधांनी युक्त एकमेव सुप्रसिद्ध जय अनंत हॉस्पिटलमध्ये आहेत. डॉक्टर अनिल राजे निंबाळकर यांच्याकडून डॉक्टर डे निमित्त रुग्णांना हार्दिक शुभेच्छा. लोणंद शहरातील जय अनंत मुलांच्या हॉस्पिटलचे सुप्रसिद्ध बालरोग तज्ज्ञ डॉक्टर अनिल राजे निंबाळकर यांच्या वतीने डॉक्टर डे निमित्त रुग्णांना हार्दिक शुभेच्छा. हॉस्पिटलमधील सुविधा: नवजात बालक अतिदक्षता विभाग, मुलांचा अतिदक्षता विभाग, मुलांचा ऑपरेशन विभाग, सर्व प्रकारच्या लसीकरण, चोवीस तास जनरेटर बॅकअप, कपडे धुण्यासाठी स्वतंत्र जागा, आरामदायी प्रायव्हेट विभाग अशा अनेक सुविधांनी युक्त एकमेव सुप्रसिद्ध जय अनंत हॉस्पिटलमध्ये आहेत.
उपसंपादक दिलीप वाघमारे, लोणंद प्रतिनिधी.